गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
आईला ती मकवान घेऊन जावं. हा मकवानाची कणस मोडावी ती आणि चौकात एकावं कमीत कमी पाचशे रुपये होत्या. आय दिवसभराच मिटल आपलं, सोन्याला बी मग घेऊन जातो. आईला मी कोणी यायच्या आधी घेऊन जावं.
ए राजा, इथं गुराला मका आणली का तुला मका आणली रे खायला? लाज वाटते का तुला थोडी वार होय? हा माझे काय गुरं का तिकडं काय नाही काय होय? काय नाही हा? तिकडे बघ. तुला तुला मका जाणार होती.
अहो मी काय घेतली मला तुमचं तुम्हाला परत देतो की.
हा तुला काय घेतली? तुला का बी वाटलं सरपंच मका कशी घ्यायची म्हणून? हा
अहो, ऐका की दोन मिनिट.
नाही, त्यांनी काय जनावर काय खटकाला काची वरण पट्टी करायची.
हा बोल गे
अहो तुमचे तुम्हाला मी विकत घेतले देतो की.
चल चल चालायला
परत इथं दिसला ना काय बरवील.
बावटाचा बाजार आहे का नाही?
आप्पा ही मका का नाही गुराला भारी कुठाळून तू तुम्ही.
हा ते टाकूच बारीक.
बाया शरडांना गावात तरी आणते कामाच्या ना.
अय कुठे चालले?
सरपंच तुमच्याच रानात निघाले गावात आणा शरडान.
माझ्या रानात पावसाळा अजिबात टाकायचा नाही, अजिबात फिरकाय नाही अजिबात.
हा का हो, काय तरी झालं सांगा.
तुमचा काय बरोबर आहे दादा, गावात काढा जात ना कटाळ घेऊन येता म्हणून
नाही गावातच आणते बांध.
अजिबात जायचं नाही अजिबात.
अहो आतमध्ये नाही शिरत, बांधातच आणते की.
सकाळी राजाने गमत केली आमची, मग घेऊन चालला दारातनं.
काय केलं आता भाऊजींनी मग?
तुमच्यासारखं काय सुरू आहे? हा
बरं राहिलं बाई, तुमच्या नाही आणत, दुसऱ्या सरपंचाच्या आणत्यात.
हा जा.
ए, थांब मीरा, लय बोलते चरा चरा. हा
मी बोलेल ना तर काय पण करेन.
मला माहिती आहे की तू बापासारखीच आगाव आहे.
हा मग
हा मग म्हणजे सकाळी तुझ्या बापानं मला मारलंय.
हा
हा मी सुट्टी देणार नाही एकेकाला.
माझा बाप आहे तो, माझ्या बापासारखीच असणार ना मी पण.
तुझ्या बापाला नीट सांग, राजा मला भेटला होता.
सरपंचाची पोरगी आहे मी.
माहित आहे सरपंचाची.
गावचा सरप गावचे सरपंच आहेत ती, ते काय करतील ते तुम्हाला नाही माहित.
नकला का मला लय बाकड बागा सांगू तू. गावचा सरपंच आहे ना, आमका माहित नसल्या का पडलेला सरपंच.
पडलेलं सरपंच, तुम्ही तुमच्या बायकोकडे लक्ष द्या, तुम्ही तुमच्या बायकोकडे लक्ष द्या.
हा पडलेलाच. काय मी माझ्या बायकोकडे लक्ष देईन नाही तर नाही देईन, तुला काय करायचं
हा मग मी पण सरपंचाची मुलगी आहे, मी जशी राहील तशी राहील, तुम्हाला काय करायचंय?
काय? तू निघत ना.
निघ म्हणजे
हा निघ म्हणजे चल निघ. हायला आगाऊन महिंदाळी.
होय,
हा
कुठे गेली असली बायको गावात काढाय सगळं ऊस ना ऊस आणि बांध ना बांध चाळला आपण दोघांना.
दाजी ऐका, तुम्ही जर काय काम करत नाही आणि माझ्या दीदीला नाव पण ठेवताय त्याच्यावर लगेच.
हा काय लका काय कसं करत नाही लका? ऐके तुझ्या बायकोचं काय सांगत जाऊ नको का बाबा, माझं बी ऐकत झाला का?
बरं ऐका, एवढं ऊसाच्या कडे चिकटून चालवलंय, ऊस द्या की तोडून एखादा.
हा ऊस सरपंच रानातला लगेच देणार तुला ऊसन.
हा हा द्या द्या.
भेटतो काय पाट्या? होय मग उपटूच काय?
हा उपटा उपटा उपटा.
हा आईच्या गावात काय का अयो मी पायात कंबारट मोडलं माझं.
दाजी राहू द्या या तुम्ही बाहेर, मला वाटत नाही तुमच्याकडून मोडल म्हणून.
अगे ऐके थोडी ताकद कमी पडली या, लगेच उपडतो.
राहू द्या या, मी तोडती.
त्या गावात लोका बायकोन दोघे का खाता का नेमकं?
रोजच आहे की भाकरी.
चला.
चला.
काय गरज होती का त्या भाऊजींची तरी ती मका चोरून आणायची?
कुठं चालली एवढे उन्हात तानात?
अहो चालले शरणांना गावात आणायला सरपंचाच्या रानात.
होय बर बर.
अहो पण ते सरपंच मला म्हणलाय रानात गावातच आणायला जायचं नाही.
पडल्याल सरपंच ना?
ती का पण हे का त्या भाऊजींनी सकाळी कुठनं मका नेली त्याच्या रानातली चोरून, मला म्हणतोय तू कडवाळ बी घेऊन येशील.
काय त्या दारोड्यांचं खरं हाय आणि ही सरपंच बी हाय मोठं कुऱ्याचं आहे, त्याच्या तरी कशाला नादी लागायचंय?
आता हो का जाऊन तर बघते काय करू, नाही तर म्हणलं जावं दुसऱ्या रानात. मग आता काय
नाही नाही कशाला जाते दुसऱ्या जात्या सरपंचाच्यात. मी सांगते की मी चालली आता गावात.
गावात तुम्ही चाललाय त्याला नीट सांगा मी जाते तुमचं ऐकून.
हो
जर ते काय बोलला ना उगाच मी ना काय खुरपा हातात आहे उगाच मग काय बरं वाईट व्हायचं.
एवढं कशाला करायचंय, काय खुरपा हातात घेऊन?
ते काय लय शाला बोलतो सरपंच पडल्याला माहित आहे ना तुम्हाला.
सरपंच असला आहे त्याला काय, ती असेल गावात काय रानात बसला वे जाऊन आता ते.
मला म्हणलं मी रानात आता बायांच्या मागे येईलच की त्यो.
बर बर जा, मी सांगते सरपंचाला. नको
बघा पण तुम्ही सांगताय म्हणून नाही तर उगाच बघा माझ्या नादी नका लागू म्हणा. जाऊ का? चला बाया सरपंच यायच्या आधी नेती थोडस शरडांपुरतं. त्या मॅडम मुळे तरी बरं झालं आले इकडं. इथं भरपूर आहे गावात म्हणून बसली काढत.
ए तुला सकाळी मी काय सांगितलं होतं?
अहो तुम्ही सांगितलं नको, पण आता कुठं जाते मॅडम येताना मला म्हणल्या, भेटल्या रस्त्यात मला, आणि मला म्हणल्या जा मी सांगते सरपंचाला गावातच चालली.
हा
हा म्हणलं न्यावा मुठभर शरडांपुरतं गाव.
हा का तर मॅडमचा बापच राहणार होय? हा
आतमध्ये पण नाही शिरली सरपंच.
मी काय सांगतो तुला सकाळी काय म्हणलं होतं, माझ्या बांधाला शिरायचं ना, तू काय शिरली रानात?
अहो आले पण सरपंच सकाळी मी आम्ही पाच सहा जणी तिकडून येत होतो तर तुमचे लय नवजत होते अहो बाया सगळ्या गावातल्या आपल्या.
हा कुठल्या बाया? होय, काय म्हणत त्या?
म्हणल्या लय सरपंच मोठ्या मनाचं आहे.
होय <laughs> आणखीन काय म्हणल्या?
हो म्हणल्या ती कधी असं मी म्हणलं ना गवताला चालली, म्हणल्या चांगला बिचारा आहे म्हणल्या, हा गरीबाची जाण आहे म्हणल्या त्याला.
हम्म होय होय,
हा काय सांगायचं तुम्हाला लवजत होते म्हणलं हाय देव माणूस आहे बाय म्हणलं सरपंच.
मी चांगला मग मी काय की मग काय कर माहित आहे का, ही जाताना ह्यातली वाज कवळी कवळी मका आणि तुझ्या शर्ट आहे ते चार पाच शर्ट तर.
हा
हा हा पण थोडीच मकानी नाही तिला वजन मोठं काढून.
मी नाही सरपंच तुम्ही सांगितलं म्हणल्यावर नाही थोडीशीच लय नाही न्यायची, किती दोन तर शरडा आहे त्या त्यांच्या पुरतच नाही.
हा थोडीच नाही काढून असं नेत्यासाठी मी मोकळा माझ लय सरपंच आहे, पण मला एक काय म्हणायचं माहिती आहे का, तो संध्याकाळी चार पाच वाजता ये आपल्या घरा बांगल्या पैसे, तुझ्याकडे काम आहे व्हायचं.
हा बरोबर होय होय येईन मी.
हा देणार नेशील ना?
हा हो हो काढते मग एवढं गावात.
न हो चालतंय, कारण ते मका घेऊन जा घरी आणि ये संध्याकाळी घरी मग. हा चालतंय.
होय होय. बाई किरडीवाला बायांचे नाव घेतलं की लयच पागावते, याला असाच चुना घालते आता. थांब असाच गोड गोड बोलूनच चुना मारते आता.
मेवणी ऊस कस काय लागतोय, गोड लागतोय का नाही?
गोड तर लागतोय की.
मग
कुठं तर तुम्ही मोडलाय, माझ्या हाताने मोडून घेतलाय मी.
व्हायला म्हणजे तुला ऊस दिला आणि तू अशी बोलते गेला का कायला का बरं आहे की.
हा
व्हायला राजभाऊ तू काय करतोय, तो बसलाय तिथं काय करतो माहितीये का, दहा मिनिटं त्याला भेटतो का रे काय झालं आता, काय सांगितलंय?
विचार बी नका करू. नाही दीदीने सांगितलंय तसं लक्ष ठेवाय तुमच्या. आता इथं तुम्ही थांबला ना तुम्ही पिऊन येणार.
अय लक्ष ठेवायचं आईला म्हणजे लक्ष ठेवायचं सांगितलं, मग मी काय कुत्रा आहे का तो माझ्यावर लक्ष ठेवते मेवणी, काय नालायक विषय झालाय माझा. बरं ऐक की तू दहाच मिनिटं मोर हो, पाच मिनिटात भेटतो लगेच तुला.
हा
आलो तोवर काय कर माहिती का, आपल्याला मस्त मध्ये जेवाय बनव, मी दहाच मिनिटात घरी आलो तर.
बनवती लवकर या फक्त.
हा हो हो आणि ऐक की कुणाला काय म्हणू नको, नीट जा. राजाभाऊ
नाही कोणाला सुट्टी.
अय
हा
अरे काय झालं, काय बसला असा येड्यावानी तू?
मला सांग सुन्या, मी काय सरपंचाचे कोट रुपयाची स्टेट पडले का?
हा आईला कोटीची त्याच्याकडे तरी इस्टेट आहे का का?
मग त्याने मला सकाळी सकाळी मारलंय.
हा का
त्याच्या दारात मका पडली होती.
बर.
मग मकाला हात लावली म्हणून काय झालं मला सांग.
लगा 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 मग तो सरपंच हाणलाय.
हाणलं नुसतं सरपंचांना हाणलं, आपण बी मला हाणलंय.
मग मग तो आपण मार खाल्लाय बे.
अरे दोघांनी मिळून या गरीबाला मारलेला का?
आपला का नाही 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 महत्वाची गोष्ट म्हणजे सरपंच आपल्याला चेचला पाहिजे घरात घालून आपण दोघांना.
काय केलंय माहितीये का?
हा हा
त्या मकाच्या चिपडाने आणलंय का मला.
तू चल ऐकी, तू चल फक्त सरपंचाकडे आणि त्या आपाकडे बघतोच.
हा हा चल आता जायचंय ना, अजून नाईन्टी नाईन्टी घ्यायची.
मी काय म्हणतो या ऐकी, हे दगड असा घेतो खांद्यावर मी असाच उचलून, अयो उचलून नाही पडलं काय
हा हा राहू दे, चल तू आधी मी तुला नाईन्टी सांगणार.
नाही ती राहू दे, त्या सरपंच आधी वाजवू माझ्या. तू चल चल तू.
चल चल.
गडे तर म्हणलाय चॅप्टरचा गोष्टा झालाय, काय नक्की झालंय याचं काय कळ नाही.
पप्पा माझा ऐका पहिल्यांदा.
हा बोल की.
ती राजा भाऊ मला मध्येच गाडीच्या मध्ये आला बरं का तो माझ्या, म्हणलं की मीरा का चारा काय तुझं बोलणं आहे असं तसं बोलायला लागलं मला.
हा होय
त्याला सांगा पहिल्यांदा, नाहीतर माझं डोकं हल्लं ना तर त्याला मी ठेवणार नाही.
चालतंय, तुझ्या देखतोय मी त्याला कान पडतो राजाला.
तुम्ही बघताय का मी बघू त्याला?
तुला मी आहे की, तुझे काय गरज आहे तिकडे? अजिबात तू काय बोललो म्हणू दे, मी आहे की, आपण जाऊ तिथं.
तुम्हाला ते पडलेला सरपंच म्हणला,
तुझ्या देखतात त्याला कान पडतो मी.
त्याला सांगा नाहीतर मी ठेवणार नाही त्याला.
तू डोक्यात तसलं काय घेऊन अजिबात. तू चल, तुझ्या देखतात त्याला मारतो मी.
हम्म मी त्या राजा भाऊला दोन कानफडीत हाना, काय पण करा, पण ती माझ्या गाडीच्या पुढे परत दिसला नाही पाहिजे.
त्या आईचं मोठं. तुला सांगतो मीरा, तुझ्या देखताच नाही तुझं कान लाड केलं नाही, नावाचा सरपंच नाही ध्यानात घे फक्त.
ती मला काय नाही मला नका सांगू, पण त्याला मारलं पाहिजे तुम्ही.
हा मॅडम इकडे कुठं चाललंय
मी चालले, तुम्ही दोघं तन तन करत कुठे चाललाय?
आता? काय तुम्हाला सांगायचं मॅडम राव, राजानं पोरगी माझी पुण्याहून आली.
हम्म
हा तिला माहित नाही गावातलं काय, कुशाल गाडीने पोरीला नाराजला बोलला पोरीला. हा
होय मीरा,
मग मला म्हणला मीरा लय नको बोलू, चरा चरा तुझं काय आहे ती तुझ्या बापासारखीच आहे असं तसं. पप्पाला कशाला काय पण बोलायचं त्यांनी, मला नाही आवडलं हे.
असली पद्धत असते बोलायची.
बरं जाऊ दे, ऐक की मोठा माणूस आहे, दारू पिऊन काहीतरी बोलला असेल, एवढं नाही लक्ष द्यायचं ग.
तुम्ही पण तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष आहे ना, तुम्ही करा ना काहीतरी. हे असं मी एक ठीक आहे, अजून दुसरं कुठल्या पोरीला असतं गावची इज्जत गेल्यावर.
नाही नाही नका काळजी करू. पण सरपंच मला सांगा, त्या राणीला कशाला काय म्हणलं तुम्ही सकाळी?
हा आपल्या ते रानात गावताला तिला मी सकाळी सांगितलं होतं, माझ्या रानात अजिबात गावताला कोणी दिसलं नाही पाहिजे अजिबात, तरी ती रानात गावताला गेली.
गावात काढताना मला दिसली राहणार ती, म्हणून तिला बोललो मी. तुम्हाला काय सांगितलं तिनं?
अहो काय नाही, कशाला काढू द्यायचं गवत, कशाला ह्याला त्याला काय काय म्हणत बसत असता तुम्ही.
परत तिला सांगितलं की मी म्हणलं पिंडीवर मक्कान जागरी पंधराशे निघून.
हा दिलं ना, बरं जाऊ दे.
हा दिलं की
आणि त्या राजा भाऊला बी काय म्हणू नका, मी बघते काय करायचं ते. चला आपण, मी येते तुमच्या बरोबर.
आपण सगळे जाऊन त्याला काय ते सांगून ते व्यवस्थित करू सगळं. ना आता मी त्याला चापतील सांगतोय तुम्हाला एखाद्या भाषेत.
नाही नाही एवढं एवढं कशाला काय करायचं, नीट समजून सांगितलं की ऐकत्यात होते.
हा ते चला आपण जाऊन सांगू सगळे.
हा चला.
लका लका पाणी इतकं मांदाळ चालू आहे, झाडाला पाणी सुद्धा घाला ना गाबडी.
बघ सुने आपा घेत आहे इकडे सुने तू.
लका काय आहे लका?
आपणे मला सकाळी आणलंय.
ए नीट बोला, तुला सांगतोय.
ते पाईप खाली टाका पहिला.
बर हा टाकला. हा काय म्हणणार रे तुमचं?
हा काय नाही मारच फिरचल बी आवडतं मला माहित आहे का?
हा मग नीट बोलायचं. तुम्ही लका गावात नको केलं बघा दोघा जणांनी लका.
काय केलंय आम्ही?
आला का काय ठेवलंय का गावातला का?
मला काय म्हणायचंय, पण तुम्ही राजाभाऊला हाणायचं कारण काय?
हा आला का तुम्ही भंगार तरी ठेवलं का रे गावात?
आईला
चल हो तिकडे, चल हो.
आ-
हे बाग अजिबात असलं ऐकान घ्यायला कोण मोकळ नाही.
ऐका की म्हातारा ना ऐकतच नाही गावात.
ऐकायचं नाही मला, अजिबात ऐकणार नाही.
आपा लय वाईट केलं तुम्ही.
काय नाही काय नाही, तुम्ही काय करू शकत नाही माझं.
नाही नाही मका कोणाची होती?
अरे मका मग सरपंचाचीच होती.
ते नावे बरोबर घेईल. तुम्ही काय आमच्या अंगावर येताय?
अरे माझा दोस्त आहे तो, मग त्याची मका मी देऊ का मी बघून बघून सुद्धा?
असेल मग मग आम्ही कोण आहे तुमचं?
नाही नाही, तुम्ही पेता नाही, तुम्ही जा तिकडे, अजिबात माझ्या नादाला लागू नका. तोडीन बरं का मग, लय मारीन.
आपा एक ना एक ना एक दिवस सरपंच डसल बरं का तुम्हाला.
काय जसं काय काय नाही, बघू बघ डसायच्या वेळेला. आम्ही तर काय भांगडे भरले तो का?
बरं मग आहे का घरात भागात?
ते बघा तिकडेच काय असेल ती, अजिबात इकडेच शहाणपणा करायचा नाही अजिबात.
हॅलो राजभाऊ, तू सरपंच बिना आमंत्रण आलाय का आपल्याला?
बरं झालं बरं झालं, मी आता सुट्टीच देत नाही आपण आणि त्याला बी.
थांब ग बस, येऊ दे येऊ दे.
बघू बघू दोघ, अरे दोघ दोन कोण कातडच काढतो का नाही बघा.
हा आलाय जा. बरं येऊ द्या थांबा. हा मॅडम, मी म्हणलं ना तुम्हाला प्यातडे काय तर आपल्याला म्हणते तेच हाय का बघा. हा
पप्पा तुम्ही इथं नका ना टाइमपास करू, त्याला मारा पहिल्यांदा तिकडे जा.
चला मॅडम त्याच्या पैसे बघू धावतो त्याला कसं आहे ते. ए राजा, पोरं काय म्हणलं रे माझ्या, एका धपक्यातच पाडेल आणि आवाज बंद करेल जाग्यावर तुझा.
पप्पा तुम्ही बोलत काय बसलाय, मी त्यांना कानफटी टाकली बघ काय पेतड्यांच्या.
सरपंच काय राव, कधी बोललोय तुमच्या पोरीला? तिची माझी गाठ भेट तरी आहे का? आता नाही पोरगी आली तर चरचर करायला लागली या राव, आणि तुम्ही बी तिचं ऐकताय.
होय नाही नाही तू गाडीला नुसता आडाव गेलता का?
आणि नाही तिला मी बघितलीच नाही तर सुने काय बी बळच म्हणते.
सरपंच पोरी जरा मापात बोलायला बरं का सांगतोय तुम्हाला. हा कान पडत दिल म्हणजे बोलणं चुकीचं आहे सरळ सरळ. हा
तुम्हाला माहिती आहे का नाही सरपंच पुरीला असं बोललेलं ना असं आडवं चाललेलं खपन ना, तुम्हाला माहिती आहे का नाही? हा
हाय का? असं बोलल्यावर कसं बोलतात बघितलं का
ह्यांनी बोललेलं चालतं आणि आपण बोललं की ह्यांना लागतं.
नाही का तुम्ही दारू प्यायल्यापासून लय चालवल्यात का नाटकाला का गावातला का?
आणि आप्पा तुम्ही त्याला व्यवस्थित नीट सांगा सरपंच कसं वागायचं ते.
हीच सांगतोय ना आता.
हा मॅडम तुमच्या भाषेत तुम्ही सांगा, परत मी कोणाचं ऐकणार नाही, ध्यानात घ्या.
सरपंच? तुम्हाला सांगतोय असा दम देत जाऊ नका, त्यामुळे पोरगी बी आम्हाला गावात दम द्यायला लागले, ध्यानात ठेवा.
नशीब पुरीनं मारलं ना राजाला.
हो हाय का
हा
सकाळी सरपंचाने मारलंय ते गेलं कुठं?
अरे पोरीनं सुद्धा तोडवाय तोडवाय पाहिजे होतं तुम्हाला. त्या पोरीचं चुकलंय रे.
आपा? आयुष्यपत सांगतो या, उग भांडणाचा पाया काय करणार का तुम्हाला सांगतोय. हा
मग काय आम्ही भेटतोय काय का तुमच्या भांडणाला?
आप्पा तो काही दारू पिऊन काहीतरी बोलते ती, कशाला उगा ह्यांच्या नादी लागायचंय? प्याल्या माणूस काय बी भराळत.
अहो हो बरोबर आहे, पण त्या लेकराला काय कमी जास्त झाला ह्याला कोण जबाबदार आहे?
अहो हा कळतंय, पण कशाला उगा ही करत बसताय, वाढवत बसताय तुम्ही? बी मिटवाय सोडून वाढवता काय मारवतो म्हणून?
मॅडम ती मला आ- गाडीला आला आणि परत काय बोलला माहिती का? ए मीरा तू नको बोलू लय चरा चरा. ही बोलण्याची पद्धत झाली का? असं गाडीच्या मध्ये येणं बरोबर आहे का?
अयो
हा आता कसं वाटतंय सोनिया, बरं वाटतंय का?
ऐकलं का?
हा हा
सरपंच शेवटी पोरगे रा बोलला असेल पोरीला, त्याच काय एवढं राव, असं काय मनात घेऊ नका.
तुम्हाला मी एका भाषेत सांगतोय, हितनं मोहरा माझ्या पोरगाला वर मार करून बघितलं ना तर गुडघ्यातनं पाय काढेल.
अयो
हा हे सरपंचाचा शब्द आहे फक्त, ध्यानात ठेवा तुम्ही.
बरं का सरपंच, आता इथनं पुढं काय करत नाही, काय म्हणत नाही राजा भाऊ बी ना आम्ही बी. मग आता तुम्ही ऐका की राव, जावा राव, बेव वाटतंय माझं काळीज मग भुगल्यागत होतंय.
आणि मॅडम आम्ही जातो, तुमच्या पद्धतीने त्याला तुम्ही सांगा, परत सरपंचाच्या घराच्या वाटेवर तुम्ही जायचं ना अजिबात.
सरपंच नका एवढं तनतन करू, शांत व्हा जरा.
हा
लय डोक्याला गरम करून काय मारायचंय का त्यांना? मिटवा आता कुठेतरी, बोलले असतील काहीतरी.
ए ए पोरे तू झालं आता झालं गेलं द्यायचं सोडून. आहे की आता गावातली काय त्याला लय लावून धरली, फार बापाला सांगाय गेलीच.
मध्ये कशाला यायचं मग त्यांनी?
अगं असं होतच चुकून एखाद्याच.
आणि लागलंच असतं तर.
आपा जाऊन द्या, झालं गेलं. सरपंच तुम्ही जावा की राव, झाला गेला आमचा.
आप्पा मी निघतो, तुम्ही सांगा मॅडम दोघं जण.
हो
बर सांगतो आम्ही,
हे
जावा जावा
जा जा.
चल तिथं आपलं.
हे पेताड्यांनो सुधरायचं बघा, नुसतं दहा रुपयात अख्ख्या गावाचा मार खाल्ला तरी सुधरणा ते आपा ही.
अहो काय सुधारत्यात?
बघितलं का सुन्या, बघितलं का? ह्यांना आपल्या चुका दिसतात, त्यांच्या नाही चुका दिसत.
अरे चूक आहे म्हणून चूक म्हणताय ना माणूस.
आपा लय शहरात ताणून घेऊ नका. सरपंच सारखी ती पोरगी हाय बारकीच, पण राव हाणाची भाषा करते राव. मग
अरे हाणायला पाहिजे होतं तिने, तिच्या चुकलंय लय, तिने तोडवायला पाहिजे होतं.
आपा तिचं सोडा, पण तिने जर राजाभाऊ हात पाय मोडला असता ना, आयुष्यपत सांगतो त्या सरपंचा गाडीतली चैना दोन तीन तोळ्याची पटण काढून घेऊन गेला असता.
आहे का बघितलं का मॅडम कसं ते आलाय?
अहो आप्पा, ह्यांना हातपाय मोडलेल्याच काय नाही, पैसे कसं निघतील हीच बघते ती ही.
का तुमचं काताड का आणलं पाहिजे काताड.
अयो अयो
ए कुठं चाललाय तिथं बघ मोर काय चाललंय ती.
पण आप्पा मला सांगा की ती पोरगी पोलीसची तयारी करते, अकॅडमीला आहे, तिचा हातपाय मोडला असता भरती झाली असती का?
हा मग काय यांचं घ्यायचं सांगा बरं मला तुम्ही.
होय,
तिचं अख्खा शिक्षण वाया गेलं असतं का नाही?
पोलीस भरती उतरली होती होती.
मग काय झाली तर?
आयला ही बरोबर का आहे, पण झाली बरं का चूक आमची.
हा
हाय काय गेलं का नाही ती निघून?
अरे पण तुम्ही कुठे लागा लय राहिला का? तुम्हाला खरं तोडावलं पाहिजे.
आपा लय सरपंचाची कडवडत जाऊ नका, एका दिवस सरपंच चावल तुम्हाला.
काय ते आमचं आम्ही बघू सरपंच, आम्ही चावतोय का आम्हाला, आम्ही त्याला चावतोय.
पण मला काय म्हणायचं, कवा भाऊ तरी पेतळ्यांची कडवडत जागेला का दोघ जण?
अरे पण तुम्ही सुधारायचं बघा का.
आपा जराच वेळेस मी ह्यांची बाजू घेते, पण ह्यांचं जराच वेळेस वेगळं काय ना काहीतरी कुठं नसत्यातच.
आपण किती समजून घ्यायचं तरी किती यांना. तू लागा लय अलीकडे अलीकडे या जगात करायला लागला बरं का गावात, मी तुला आधी सांगतोय.
बरं आपा ऐका की जातो, एवढे बार चुकले असं समजून घ्या.
हा मग अशी जख मारली असती आधीच तर काय झालं असतं? होय
असले राव माझ्या दोस्तामुळे झाले हो दे राव.
झालंय शाळा, चला.
आपा ऐका गेला का दे की पाचशे पाचशे दोघ जण. अरे घरी बाजार न्यायचा का?
हाय का आप्पा?
तुला
ए शाने
तुला काय रे हा एवढं करून
गावचं राजकारण जसं काही
बघितलं का आप्पा ह्यांचं?
सुद्धा मॅडम
गजकरण, गावाला नाही गाव पण,
काय
पैसे मागतोय का नाही?
या गावाला नाही गाव
पाचशे पाचशे रुपये द्या.
ह्यांना काय लाजच नाही ते आप्पा.
पण.
काय यांनी काय ठेव ठेवले आपल्याजवळ?
रोज काय पण, रोज
आता
चला जाऊ द्या.
काय पण, रोज रोज काय पण.
सरपंच गप बसलं येणं नाही तर यांचं.